तर गाईज, गाडी एकदम नवी सारखी होऊन गेलेली, वाटत पण नाही की इथं ठोकली होती गाडी. पहिल्यापेक्षा पण भारी वाटते. मी ना तुला घाबरायची कोशिश करतो तुम्ही. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव. एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर मित्रांनो, अरविंद आणि मी चाललोय आता फुलंब्रीला. तिथं बॅनर वगैरे लावायचे, वायफाय बसवून घ्यायचंय. परत आज आहे ना संध्याकाळी सीसीटीव्ही वगैरे कॅमेऱ्याचं पण काम करून घ्यायचंय. आता सध्या आहे ना बाहेर खूप काम चालू आहे इथं गल्लीमध्ये, गॅस पाईपलाईनचं प्रोव्हिजनचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे ते ड्रिलचे त्याचे आवाज येत आहे. तर चला आपण आता फुलंब्रीला जाऊ आणि जाताना संकेतला पण घेऊन जायचंय. आणि आमच्या मम्मीचे ना लाडकी बहीण योजनेचे अजून काही पैसे आले नाही. मम्मीचे तेच कुठाने चालू आहे. बँकेत एकदा आधार कार्ड लिंक करून येते, एकदा मोबाईल नंबर लिंक करून येते. आता मला तसं वाटतं हळूहळू मम्मी ते बँकचं अकाउंट बी ते नंतर म्हणतील बँकचं अकाउंट पण चेंज करा. मम्मी, सगळ्यांचे पैसे आले, तुझे पैसे येत नाही.
माझी नाही येत आता.
सोडून देतो होप्स आता मग.
मी काही लाडकी बहीण नाही मुख्यमंत्र्याची.
म्हणजे मुख्यमंत्र्याचा मी काही लाडका भात तरी तू आहे का रे?
नाही, मी नाही.
<laughs> तू नाही आहे ना, तुझी मम्मीला आले वाटतं.
नाही आले.
नाही आले?
पॅन कार्डच नव्हतं मम्मीचं.
अरे देवा.
काय नव्हतं?
PAN card.
अरे देवा.
आम्ही झालं एक तासापासून इथं थांबलेलो आहे संकेतची वाट बघत. काय करत होता एवढं? अरे लवकर उठत जाय ना जरा कधीतरी.
एवढा नाही झाला रे. ते आणायला गेलतो,
काय आणायला नव्हता गेला, लवकर उठत जाय. एक घंट्यापासून तू त्या आणायला गेला.
दीदीकडे गेलतो ना रे.
काही तर रे मग आम्हाला सांगायचं ना, जमत नाही, आम्ही चालले गेलो असतो.
जमत नाही, यायचंच होतं मला बी, यायचं होतं सांगला मग.
काही आता आम्ही फुलंब्रीच्या शॉपच्या तिथं आलेलो आहे आणि बघा ह्या साईडला आहे ना आम्ही अशी वॉल डेकोरेट केलेली आहे. ही वॉल, ही वॉल, ही वॉल आणि थोडंसं उरलं होतं आमचं हे मटेरियल ना, तर थोडं इकडे चेंजिंग रूमच्या तिथं पण लावलेलं आहे. इतकं सुंदर दिसतंय माहिती आहे का हे? मस्त, एकच नंबर. कस दिसतंय संकेत शॉप आता?
एक नंबर.
तुला आली का? जाऊन ये मग, इथं पाठीमाग टॉयलेट आहे ना, जाय ना. ते काय?
ते इसका है वो तो इसको बुच्चन नहीं ऊपर से.
काहीच माझ्या हात बघा ना कसे काळे काळे होऊन गेले. आम्ही ते रॉड उतरवले ना बॅनर साठी, तर हाता अख्खे रंगून गेले. लावून देऊ तुला पावडर ना ना. तर काळे झालेलं आता. आता मी गोरे केलेले, धुवून टाकलेले. बापरे, इतकं ऊन आहे आज, भयंकर ऊन आहे. असं वाटत नाही की पावसाळा आहे म्हणून, असं वाटतंय कडक कडक उन्हाळा चालू होतो आता. तर या ठिकाणी आता ते फ्रेम वगैरे लावून घेत आहे आणि मग त्याच्यानंतर हे बॅनर जे आहे ना, हे वाला नाही, सॉरी, हे वाला त्याच्यावर पेस्ट करणार आहे. हे वाला तर डायरेक्ट या फ्रेमवर लागणार आहे. आता आहे ना बॅनरची पेस्टिंग वगैरे चालू आहे आणि बघा किती मोठं बॅनर आहे. संकेत तेवढंसं दिसतोय त्या बॅनर पुढं. हा इतूस आहे तू, इतूस हा. हा बोल ना एकदा, तुझ्या आवाजात बोल ना, नॅचरल.
एवढा बी छोटा नाही आहे, नॅचरल आवाज आहे.
बाई.
चुप रे, तुला एकट्यालाच वाटतो ते तसा, बाकी कोणा
अरे बाप, आता तूच सांग, मला एकट्याला वाटतो का? मला तर कधीच वाटला नाही. मला सोडून सगळे जमान्याला वाटतो.
बाकीच्या लोकांना नाही नाही.
अरविंद, याचा आवाज कसा वाटतो?
हो, याचा आवाज कसा वाटतो?
लहान पोरासारखं म्हणलं ठीक आहे, ते काही बी लावून जातो.
तो जर फोनवर बोलला ना तुम्हाला वाटेल बाईचाच फोन आहे. एकदा त्यांनी माझ्या पप्पाला फोन केला, म्हणे काका तुम्ही कधी घरी येताय?
लहान बरे
पप्पा म्हणे, कोणत्या बाईचा फोन यायचं जवळ देऊन टाकला होता.
भाऊला मी पहिल्यांदा फोनवर बोललो, वाटलं काय तुम्हाला ओळखून घेतलं यांनी बरोबर.
त्याला माहित होतं संकेत येतो, मी सांगितलं होतं ना त्यांना फोन करून.
काही नाही
नाही त्याला वाटलं असतं बाईचे ती घ्यायला.
काही नाही म्हणलं असतं त्यांनी काही, ते मला काही म्हणलेच नाही.
बरं जाऊ दे, बॅनरचा रिव्ह्यू दे. बॅनर कसं वाटतंय?
एक नंबर झकास, म्हणजे एक नंबर एकदम झकास असं म्हणायचं होतं, पण ते स्पीड मध्ये निघून गेलं.
एक नंबर जाकास. अरविंद कसं वाटतंय बॅनर?
एक नंबर.
आता दुरून किती बाहेर दिसेल. पब्लिक रिॲक्शन रेकॉर्ड करायची आपल्याला.
भाऊ आहे ना आता.
तर मित्रांनो या ठिकाणी आमचा आता बॅनर वगैरे बसवायचा कार्यक्रम चालू आहे, बट तो कार्यक्रम जरा अवघड आहे. हा मेंबर बघा डायरेक्ट त्या पाईपवर चढलेला आहे. मला इथं भीती वाटतीये. मग बॅगच फिजिक्स वाल्याची का? बॅनर लावणं आपल्याला वाटलं लय सोपं काम आहे, लय अवघड काम आहे. <laughs> त्या मेंबरला सांभाळा, <laughs> लय टन टन इकडून तिकडून. खालून बघायचं आता बॅनर आपल्याला जाऊन कसं दिसतंय. आपला एक मेंबर सोडलेला आहे तसं आपण खाली.
तो मोबाईल पाहू राहिला, चॅटिंग करा चॅटिंग.
तो मोबाईल बघतोय. नाही माझ्या मोबाईलमध्ये कोणाला चॅटिंग करायला, त्याचा फोन माझ्याकडे आहे ना. संकेतला आज उपवास आहे आणि आज आम्ही मस्तपैकी पाणीपुरी खाणार आहे. त्या बाई अड्डा खाल्ल्याच्या तोंडाला तरी पण पाणी येत आहे. मनातून नाही उपवास धरला तू,
बिलकुल नाही, मनातून उपवास आहे, पाणी येत नाही. मी तर आलोच नसतो, मग मी वरती बसलो असतो मनातून नसतो तर. खरं माझ्या तोंडाला जर पाणी आलं असतं ना, मी इथं आलोच नसतो.
तू वास घ्यायला आला पाणीपुरीचा.
वास घ्यायला आलो तुमच्या सोबत आलो, अजून बी मी वरती जाऊन बसू शकतो आरामात.
जाऊ दे, बॅनर कसं दिसतंय घालून.
झकास
आजचा आहे ना आमचा अख्खा दिवस शॉपवर जाणार आहे. आता आहे ना कॅमेरे बसवायचं काम चालू आहे, बॅनरचं काम झालेलं आहे. आता सागर पण आलेला आहे आणि इकडे ना आपली स्क्रीन पण आलेली आहे ज्याच्यावरती कॅमेरा दिसेल. पण आज वायफायचं काम झालं नाही, ते तुला उद्या करणं आहे बरं का. दे टाई देतो का के
तेवढंच राहिला आता.
द्या ना द्या ना द्या ना, पाठीमागे द्या थोडंसं.
सपोर्ट आहे ना आपला हे हो, त्याच्यावर पाहिलं.
कॅमेरे बसवायच्या कामाच्या मध्येच आमची साफसफाई पण चालू झालेली आहे. आम्ही कोटमाळ आहे ना, कोटमाळ पूर्ण मोकळी करून घेतलेली आहे, म्हणजे DVR वगैरे प्रॉपरली वरती ठेवता येईल आपल्याला. तर काही आमचं कॅमेऱ्याचं काम आता कंप्लीट झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवतो प्रोजेक्शन कसे आहे काय आहे. आणि एक क्लिप संकेत तुझ्याकडे सुद्धा आता आता देशील,
जस्ट नाव.
जस्ट नाव देतो का? तर काही या ठिकाणी आमच्या आता मस्त कॅमेरे लागलेले. हा आपला जो येतो काउंटरवरचा आहे मेन, हा बाहेरचा कॅमेरा आहे. हे दोन जे ते मेन काउंटरवर जे इकडचे काउंटर आहे त्याच्यावर सेट केलेले आहे. बापरे लय बोर झाला. चला चला, कुठे पार्टी तुमच्याकडे?
पार्टी चालून कोण हॉटेलला चालायचं?
नका नका, आता आता आम्हाला काम आहे, आम्हाला जायचंय याच्या गावाला.
सकाळी आम्ही जवळपास लय बोर झालेलो.
10 वाजेच उठलेलो आहे आम्ही, 10 वाजेच इकडेच आहे. तरी आमचा एक मेंबर आहे ना, तो माती खातो, उशीर येतो.
शुभ्रे बेइज्जती करत नाही असं तुझा जन्मसिद्ध अधिकार सारखंच करून ठेवलं.
तूच थोडी माती खातो. हा जन्मसिद्ध अधिकारच मला. चल आता आम्हाला एवढ्या रात्री बघा हे संकेतच्या मामाच्या गावाला जायचंय, त्याला कोणतं सिग्नेचर वगैरे घ्यायचं वाटतं. तर काही आता आम्ही चाललोय संकेतच्या मामाच्या गावाला आणि इकडे बघा ना कम्प्लीट अंधार आहे आणि रस्ता पण लई छोटा आहे. संकेत किती दूर आहे अजून गाव?
काही नाही रे, 1-1.5 किलोमीटर फक्त.
चल रे, 1-1.5 किलोमीटर म्हणजे काही नाहीये. तुला डरावना दिसतोय इथं शेतात बस असं लपून आणि एखादा आला ना भोकर.
चाल संकेत. हो.
एवढं डरावना लुक देऊन कोण पाहत होता मला?
हा
एवढा डरावना लुक देऊन कोण पाहत होता?
मी ना तुला घाबरायची कोशिश करतो होतो. मी काय केलं माहिती का, मध्येच गाडी थांबवली. हा यांना दोघांना उतरू दिलं. यांना काय वाटलं माहिती का, मी वॉशरूम साठीच थांबलोय आणि मी पुढे निघून गेलो. संकेतची चांगली फाटली होती,
बरं मला सांग, आम्ही तुला कशाला घाबरू? एक मिनिट मला एवढं सांग क्लिअर, तुला कशाला घाबरू?
पण घाबरला होता का नाही तू?
तू ते लुकच वेगळा देत होता.
अरविंद हा घाबरला होता का नाही?
तेव्हा नाही लय आता घाबरा.
त्याला मी फक्त काय म्हणलं माहिती का, हा लुक एवढा डरावना का बरं देतोय मला?
हे पाऊस यायचा अंदाज आहे, चला लवकर.
पावसाचा अंदाज, चलो चलो भागो. तर काही काल आम्ही संकेतच्या मामाच्या गावाला गेलो होतो ना, तिथं माझा फोनच स्विच ऑफ होऊन गेला. मग घरी आल्यानंतर चार्जिंग केलं आणि आजचा दिवस दुसरा. आणि आरोहीच्या चेहऱ्यावर ना असे बारीक बारीक डॉट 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 आले होते ना, म्हणून ती मला सकाळचे डोकं लावत होती की चल डॉक्टरकडे, चल डॉक्टरकडे. आणि आता मी चल म्हणतोय ना, तर आता आळशी सारखी बसलेली आहे. आणि तिच्या ब्लॉगमध्ये काय सांगते माहिती का, ऋषी आळशी सारखं करतोय आणि तसं स्वतः आळशी सारखी बसलेली. उठ ना मंद, चल लवकर.
हे बघ, हे बघ कसं झालं.
कसं नाही झालं, चल चल ना, घराकडून तर राऊंड मारून ये, चल. आलो आम्ही घराकडे आणि घराकडे भरपूर सारं काम झालेलं आहे, जसं की पायऱ्यांचं काम झालेलं आहे. बघा किती सुंदर वाटतंय ना आरोही पायऱ्या आता.
एकदम सुंदर, मस्त ब्लॅक, एकदम भारी, चौकोनी चौकोनी आहे ना, त्याच्यामुळे लय भारी वाटतंय.
चल वरती. इथं हे पण बसवलेलं नव्हतं कडप्पा, हे पण बसवलं. इथं स्लायडिंगचा डोअर घ्यायचा आहे ना?
हा हा, इथं तर त्यांनी त्यांचाच बसवला.
नाही ना, हा तुम्ही आणून दिला होता ना,
तो तर सुपर ब्लॅकच आणला होता ना इथला पण मग.
मग तो कुठे आहे?
तो तो आवडत नाहीये.
हा ऐसा कैसा हो सकता है?
म्हणजे मला नाही माहिती हा इथला कोणता आणला, पण आई बोलल्या होत्या सर्व एकच दगड आणलेला आहे म्हणे.
फोन करून विचार बरं का एकदा. काही आता आम्ही चाललोय आपली कार आणायला. कारचा ऍक्सिडेंट झाला होता, कार सगळी ठोकल्या गेली होती, तिचा ग्लास फुटला होता, तो मिरर नसतो लाईटवाला नसतो का, ते फुटलं होतं, भरपूर सारं नुकसान झालं होतं. आता कार फायनली रिकवर झालेली आहे. आता मला कार बघायची खूप जास्त एक्साइटमेंट झालेली आहे. सो अरविंदला घेऊन चाललेलो आहे मी गाडी आणायला. हेल्मेट घे ना, हेल्मेट हेल्मेट, छोटे हेल्मेट तिकडे आहे का?
इकडे.
अरविंद आणि मी आलो होतो आता इथं शोरूमच्या तिथं आणि गाडी आता आपली झालेली आहे. मला गाडी बघायची. चला अरविंद, मेरे पेट में ऐसे गुदगुदू हो रही.
चलो.
गाड्या बघ ना कशा ठोकलेल्या राहता.
हम्म.
ओळखायचं काम नाही. हा मारा. हे पण पेंट नाही.
एक दोन समोरच एक एक दोन एक दोन.
हा.
मी म्हणलं होतं गाडी बघशील तू विचारच करशील फक्त काय केलं. मी म्हणलं होतं गाडी हवाय, मी विचार काय करतो, गाडी माझ्या ताब्यात सोडून दिली. ही गाडी तुमची नाही आहे. इथं आल्यावर गाडी कधी राहते तुमची? जेव्हा गेटच्या बाहेर तुम्ही गेले ती गाडी तुझी, ती माझी
बाहेर बाहेर. आमची गाडी ना एवढी डॅमेज झाली होती, भाऊनी मस्त गाडी करून दिली आहे. आता फक्त परत यायचं काम नाही पडलं पाहिजे असं म्हणा, नाही तर म्हणा परत आमच्याकडेच या.
नाही. परत आमच्याकडेच नका येऊ, परत येऊच पण नका इथं, फक्त सर्व्हिसिंगला या.
हा, सर्व्हिसिंगला.
छान झाली गाडी.
मला फोटो मध्ये काय वाटलं माहिती का, इथं ते हे चमकत होतं वरचं, त्यात मला काय वाटलं हे तसंच राहिलं काय म्हटलं मी.
हा,
नाही
कोटिंग चालू आहे ना आता, कोटिंग बरोबर झालं ना तुझ्या गाडी.
गाडी एकदम नवी सारखी होऊन गेलेली, वाटत पण नाही की इथं ठोकली होती गाडी. मला तर लक्षात पण नाही या साईडचं होतं की त्या साईडचं होतं, कोणत्या साईडचं होतं ते.
ठीक आहे.
नाही रे, येत होतं ना, येत होतं ना.
याच होतं का डायरेक्ट?
लक्षात यायचं काम नाही तर डायरेक्ट पहिल्यापेक्षा पण भारी.
हे पूर्ण नवीन टाकलं का?
हा, बेसन वगैरे सगळं नवीन.
लय फास्ट केलं तुम्ही.
वाटते आपली गाडी पहिल्यापेक्षा पण भारी वाटते.
भारी वाटते, काही वाटत पण नाही. भारी वाटते.
हे पण बनवलं माहिती का, याच्यावर बी स्क्रॅचेस, हे नवीन, हे नवीन, हे नवीन.
दादा, याच्यावरती वा इथं हे दबलेलं आहे बाकी ते.
हा तेच ना, सगळं सगळं गेलं डायरेक्ट आता.
डायलॉग.
मित्रांनो, जशी गाडी घरी आली ना असा जीवा जीव आलाय माहिती का गाडीला बघून. गाडी म्हणजे घरातला एक मेंबरच आहे आपल्या, आणि गाडी म्हणजे लक्ष्मीच असती. आणि गाडीला जर काही झालं ना तर बिलकुल करमत नाही. एक त्या ऍक्सिडेंट मधून बाहेर निघालेलो आहे, त्यात गाडीला डॅमेज बिलकुल बघू शकत नव्हतो. फायनली कार एकदम नवीच्या नवी कोरी होऊन आलेली. आजचा माझा दिवसच सगळ्यात जास्त स्पेशल होता मित्रांनो. आणि मित्रांनो, जर जिंकायची असेल तुम्हाला एक ब्रँडेड स्मार्ट वॉच तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व्हिडिओतला कोणता पार्ट तुम्हाला सर्वात जास्त आवडला, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care. आणि कमेंट करा मित्रांनो, आणि स्मार्ट वॉच जिंका. आणि मित्रांनो, लवकरच आपल्या शॉपची ओपनिंग 28 तारखेला, तर ज्यांना कोणाला पॉसिबल आहे त्यांनी नक्की ओपनिंगला या. तुमचे शुभ आशीर्वाद, प्रेम काय माझ्यासोबत ठेवा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.